सध्या महाराष्ट्रामध्ये जी धामधूम सुरू आहे ती म्हणजे नगर परिषदेची. नगर परिषदेमध्ये कोण आपली सत्ता गाजवणार, कोणाच्या हाती आपली नगराध्यक्षाचं पद असेल किंवा आपल्या प्रभागाची सत्ता आपल्या हासिल करेल, याकरता प्रत्येक नगरसेवक असतील किंवा समाजसेवक हे रणधूम आपली गाजवत आहेत. ठिकठिकाणी आपण समाजसेवक असल्याचा गाजाबोजा ठिकठिकाणी करणं सुरू आहे. मात्र आम्ही आहोत आज मूर्तिजापूर नगर परिषद परिक्षेत्रातील प्रभाग क्रमांक 6 या पंचशील वाडी नगरमध्ये. बघू शकता माझ्या पाठीमागे कशा प्रकारे या प्रभागातील परिसराची समस्या ते ठिकठिकाणी गटर तुंबलेले, ठिकठिकाणी नाल्या साफसफाई न झालेल्या पाहायला मिळत आहे. नाल्यांमुळे होत असलेल्या रोगराई किंवा नाल्यांच्या माध्यमातून जर साठलेला या ठिकाणी घाणीचे साम्राज्य असेल किंवा त्या माध्यमातून मच्छरांचा उच्छांद, यामुळे या परिसरातील नागरिक मोठ्या समस्येच्या सामोरे जावं लागत आहे. मात्र या नागरिकांनी केलेल्या आरोपानुसार गेल्या कित्येक वर्षांपासून या परिसरात नाल्यांची साफसफाई असेल अथवा या ठिकाणी असलेले सार्वजनिक शौचालय हे सध्या साफसफाई झाले नसल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये जर साफसफाई झाली नसेल तर नगरसेवकांनी येथील केलं तरी काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाहीये. माझ्यासोबत आहेत काही या परिसरातील सुज्ञ नागरिक आहेत, काही महिला आहेत, काही युवक, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या परिसरातील समस्यांचा पाढा. बघितलं की तुम्ही किती दुरून पाण्याचा हंडा आहे ते घेऊन डोक्यावर घेऊन तुम्ही,
पाण्याचा त्रास तर आम्हाला आहेच, आम्ही पाण्याबद्दल तर बोलतच नाही, जे आम्ही सहनही करू शकतो. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की 5 वर्षापासून हे जे पंचशीलवाडी हे नजूलच्या जागेत टाकेलं आहे. आम्ही 5 वर्षापासून या कमिटीत आम्ही फिरत आहोत 5 वर्षापासून. त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे नजूलच्या जागेमध्ये टाकलेलं आहे. मग आता आमचं म्हणणं एवढंच आहे की नजूलच्या जागेत टाकलं तर याचं मतदानही घेऊ नका तुम्ही. ज्याईले घरकुलं दिले त्याचं मतदान घ्या आणि ज्याईले घरकुल नाही दिले त्याचं मतदान घेऊ नका, एवढंच म्हणणं आहे आमचं.
काय समस्या आणखीन या परिसरात?
पाण्याचं हे नाल्याचं तिकडे संडासाची साफसफाई नाही. आमच्या घरामागे मोठाच्या मोठा नाला आहे, जाऊन पहा तुम्ही त्या नाल्यात, तर एवढं मोठं घाण साचलेली आहे त्या नाल्यात, कचरं झाडं झुडं, आम्हाला त्रास आहे त्याचा.
साफसफाई होत नाही रेग्युलर?
नाही, काहीच नाही नाल्याची.
साफसफाई होत नाही. बरं, कचऱ्याची गाडी येते का या ठिकाणी?
कचऱ्याची गाडी येते पण रोडवर येते, गल्लीत येत नाही कचऱ्याची गाडी.
तुमच्या जे यापूर्वीचे नगरसेवक होते त्यांच्या कार्यापासून तुम्ही समाधानी आहात का?
मी नव्हती त्यावेळेस, कारण लग्न माझं 5 वर्ष आधी झालेलं आहे, त्याच्या पहिलेच नाही माहित मला काही.
पासून तुम्ही या परिसरात राहत आहे?
30 वर्ष.
20 वर्ष झाले. मागचे जे नगरसेवक होते त्यांच्या कामापासून तुम्ही संतुष्ट आहात, म्हणजे तुम्हाला समाधानी आहात का त्यांनी कामं केले म्हणून?
नाही, आमच्या अगोदर तर कामं गिमं चांगले झालेले आहात. फक्त ह्या नाल्या आता 10-12 वर्ष झाले की नाली काढायला येतात, रोज येत ना, 8 दिवसातून, 3 दिवसातून, 4 दिवसातून. ह्या रोड समजा ह्या रोडाची 2 खेप रोड झाला, पण आमच्या इकडचा रोड एकही खेप केलेला नाही आहे.
अशा ह्याच्यात राहतो आम्ही. नालीतले किडे येतात, पैप बरोबर टाकलेले नाही, घाण आहे सारी इकून तिकून घरासमोर. एवढा त्रास असल्यामुळे कोणी आमच्या इकडे फिरूनही पाहत नाही.
पाण्याची जी समस्या आहे या परिसरामध्ये, तर कुठून पाणी घ्यावं लागतं, तुम्ही कसं पाण्याचं?
आमची रोडवर हे जे हे आहे बोरिंग, तिथून आम्ही म्हणजे आणतो. ही जी पाईपलाईन टाकलेली आहे, खूप एक वर्ष झालेली आहे. ही स्वतः आपण स्वखर्चाने नळ स्वतः फिटिंग करून घ्या आणि स्वतः निर्मित करा, अशी ही त्यांची घोषणा आहे.
बरं, आणि टॅक्स ते रेग्युलर घेतात?
हो, म्हणजे येतात आमच्या घरापर्यंत, टॅक्स घेऊन जातात.
बरं, साफसफाईच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
साफसफाई मेन म्हणजे जेव्हा आपल्याला म्हणजे पावसाळा असतो, मलेरियाची साथ, तेव्हा आमच्याकडे कोणीही येत नाही आणि तपासून असे जात नाही किंवा पाहत नाही.
फवारणी येते काही मच्छरांच्या?
नाही, असं तर काही मी बघितलं नाही फवारणी.
बरं, सार्वजनिक शौचालय मी पाहिलं या ठिकाणी, किती दिवसापासून बंद आहे?
खूप 20 एक वर्ष तरी झाली असतील सर.
बरं, तिथे साफसफाई झाली?
नाही, साफसफाई अद्याप मी पाहिली नाही.
नगरपालिकेचे संडास आहे तिचा, याची स्वच्छता 20 वर्ष झाली पूर्ण खराब आहे. जे आजूबाजूचा परिसर आहे, जे घरात आजूबाजूचे, यांना एवढी तकलीफ आहे की इथे कोणी पाहणारं येत नाही आणि कोणीच नाही. वार्षिक कसं आहे, वार्षिक 9 वर्षापासून इलेक्शन नाही झाले, त्यामुळे कोणीच आलेलं नाही आहे. कारण की फक्त यायले कसं आहे, वोटिंगचीच हे पाहिजे, दुसरं काही नाही आहे. त्याच्यानंतर आमच्या इकडे तुम्ही बघूच राहिले नाल्या, याची सुविधा नाही आहे. लहान या परिसरात लहान लेकरं तिथेच खेळतात, ते ते मच्छर डसतात हे वगैरे, याची तब्येत खराब होते. त्याच्यानंतर सरकारी दवाखान्यात तिथे गेल्यावर त्याला बेड खाली बेड नाही भेटत. त्याच्यानंतर घर सुविधा हे वापिस हे इकडे पूर्ण म्हणजे गाडी जे कचरा गाड्या आहेत हे गल्लीत येऊ नाही शकत, तर ते गेल्यावर कचरा गाड्या चालल्या जातात. एक पुढे पटांगण आहे, तर ते पूर्ण घाण करून ठेवतात, पुरं कचरा तर ती पडून राहते. ते नगरपालिकेचे ट्रॅक्टर आहेत ते हप्त्यातून एक खेप येतात. त्याच्यानंतर कसं आहे, तिथे लय घाण राहते त्या कारणानं.
खेडोपाडी जे कचरा कुंडी मिळालेले ते आम्हाला अन्यथाही मिळाल्या नाही. कचरा कुठेही टाका.
म्हणजे निश्चित तुमचं असं म्हणणं आहे, तुमचं असं म्हणणं आहे की खेडेपाडे तर सुधारले, पण शहर आपण आम्ही असेच आहोत.
हा. हा, पण शहरात मागेच आहे. येतात, सेल्फी आमची घेऊन जातात, पण अन्यथा आम्हाला कचरा कुंडी अन्यथा भेटली नाही.
म्हणजे फक्त फोटो काढण्यापुरते तुमच्याकडे येतात, म्हणजे हे देखावेच करतात असं
फोटे, हा हा हो, बस. हा, देखावेच करतात, कारण की मी स्वतः अनुभवलेला आहे सर. हे घोषणा देतात फक्त, पण आमच्याकडे आमच्यापर्यंत उपलब्ध अजूनही झालेली नाही.
म्हणजे हेच का ते स्वच्छ भारत?
हा, स्वच्छ भारत. आणि खेडोपाडी मच्छरदाणी आहे, हे सगळे सुविधा भेटतात, हँडवॉश हे ते सगळं, सॅनिटायझर, आणि आमच्याकडे अजूनही आलेले नाही.
घरकुलच्या बाबतीमध्ये काय सांगा, घरकुल आले का इकडे?
घरकुल समजा 10 वर्ष झाले आले, पण 5, 10, 7 वर्ष झाले अजूनही आले नाही.
वर्षापासून मदत 5 वर्ष झाले आम्ही नगरपालिकेमध्ये फाईल दिलेली आहे, तरी पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुमचं नाव सँक्शन झालेलं आहे. पण सँक्शन झाल्याच्या नंतर जर तुम्ही म्हणत आहे, तुम्ही जर त्याच्यावर जर मुद्दाच नाही उचलू राहिले, जर एवढे सारे मजूर वर्ग आहे आमचा, हा मजूर वर्ग असताना जर आम्ही जर एवढी कोशिश करत आहे घरकुलासाठी, पण तुमचं पण काम आहे तिथं जाऊन तिथं पाहायचं.
आमची समस्या एवढीच आहे की आमच्या एरियामध्ये जे म्हणजे आता हे महानगरपालिकेचे जे जबाबदाऱ्या आहेत सगळ्या पूर्ण मूर्तिजापूरमध्ये कचरा साफ करण्याच्या गाड्या वगैरे आधी काहीच नव्हतं, आता सगळ्या सवलती आहे. कचऱ्यांच्या गाड्या मी आता आधी कॉलनीमध्ये राहायची, आता लग्न झालं म्हणून इथे आलेली आहे राहायला. पण आधी कसं कॉलनीमध्ये सगळ्या सवलती मिळते, कारण ते VIP लोक मानल्या जातात तिकडे. VIP लोक म्हणजे कसं त्यांना कचरा नको, हे नको. मग ह्या एरियात कसं काय 12-12 दिवस, 15-15 दिवस कचऱ्याच्या गाड्या नाही आहेत. आणि त्याच्यानंतर लहान लहान मुलं राहतात, बाहेर खेळतात, नाल्या साफ होत नाही. नाल्या साफ करणारे येतात तर 15 दिवसानं, 15 दिवसाचा चक्कर झाला की मग त्याच्यानंतर 1.5 महिन्यानं. मग आता कसं, आता इलेक्शन आहे, इलेक्शन आहे तर लोक कसं जे उमेदवार उभे झालेले आहे, माझा हे नाही आहे, मी वोट देतच नाही. पहिली गोष्ट माझं वोट पडत नाही, मी देतही नाही.
वोट पडत नाही.
वोटिंग कार्डच नाही बनलेलं आहे. तर मग त्याच्यानंतर आता ते इलेक्शनवाले आम्हाला वोट मागायला येते. मी म्हणजे असं हे विरोध नाही करत आहे कोणाचा, तर कसं ते इलेक्शन आम्हाला वोट मागायला येतात, आम्ही वोट देतो. मग आमच्या ज्या गरजा आहे, ज्या समस्या आहे आमच्या, त्या त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे ना. जसं की आता हे मंदिर आहे आमचं, हे मंदिर मंदिरासारखं दिसत नाही. आता तुम्हीच बघा समोर राहून, मंदिर मंदिरासारखं दिसत नाही. सगळे मंदिर आता आमच्या गल्लीच्या मागे एक मंदिर आहे, ते कसं मंदिर एकदम मंदिरासारखं दिसते, हे दिसते का? नाही ना.
नळाचं काय तिथे नळ
पाईपलाईन खूप दिवसाची आलेली आहे, माझ्या लग्नाच्या अगोदर पासून आहे. आता नळ नाही आलेले आहे, इकडून तिकडून नळ नाही तर नळाला पाणी नाही आहे 3-3 4-4 दिवस पाणीच नाही आहे.
म्हणजे नळ आहे पण पाणी नाही.
3-3 4-4 दिवस नाही, 15-15 येत नाही नळाला पाणी, कचरा गाडी येत नाही.
गाडी येत नाही.
त्याला सांग, आम्ही 2-3 वेळा गेलो कमिटीमध्ये नगरपालिका, पण त्यांनी काही.
15-15 दिवस गाडी येत नाही.
नाल्याची साफसफाई तर पहिले नाल्यांच्या.
मला सांगा, तुम्ही जे बोलले, तुम्ही मुख्य मुद्दा बोलले की ज्या अर्थी साफसफाई होत नाही, नळ आहे पण पाणी नाही, म्हणजे नगरसेवकांचं दुर्लक्ष म्हणावं काय?
15 दिवस गाडी येत नाही, 15 दिवस.
हो आहेच, काऊन नाही, आहेच ना.
15 दिवस गाडी येत नाही कसं.
ज्यावेळेस इलेक्शन राहते त्यावेळेस आम्हाला सर्वांना हात जोडून वोट मागायला येतात.
शेवटचा प्रश्न विचारतो की यंदाची जी निवडणूक होऊ घातलेली आहे येत्या 2 तारखेला, कसा नगरसेवक आपल्याला हवा?
आपल्याला चांगला जो गरिबांची सेवा करल, स्वतःच नाही, आधी गरिबांचं बघा. जे तुम्हाला वोट देऊ राहिले ना, आधी त्यांचं बघा. कारण तुम्ही वोट याच्यासाठी मागायला येता की जे मोठे मोठे हे करता, काय म्हणतात त्याला, वचन वगैरे, की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, पण ते सगळं काहीच होत नाही. आमच्या मनात एकच इच्छा आहे की आम्हाला आमच्या मनासारखा नगरसेवक मिळाला पाहिजे.
आणि हे म्हणतो की बा एक वेळा नाही दोन वेळा नगरपालिकेमध्ये मी गेलेलो आहे. त्यांना हे म्हटलं की गाडी कचरा गाडीची.
नगरसेवकांचं काय सांगा, नगरसेवक कोण आहे इकडे?
नगरसेवक कोण आहे काय ते नंतरचा विषय. मी माझा सध्या प्रश्न हाच चालू आहे की कचरा गाडी आमच्या मोहल्ल्यामध्ये
सध्याच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहे. मग गेल्या 5 वर्षात काय नगरसेवकांनी केलं याचं मी
जाणून घेतलेले आहेत.
काय केलं?
तुम्हाला विचारतो.
काहीच नाही केलं.
काहीच नाही.
कोण काय केलं?
याच्यावर आवाज उचलला आपण?
हो, उपोषणाला बसले होते.
उचलू शकतो,
उचलू शकतो नाही, उचलला होता का?
उचलला होता ना. ते ते आपले निधी आली नाही का अण्णा बोसाटेची, उपोषणाला पण बसलो होतो.
उपोषणावर बसले होते.
आमच्या अण्णा बोसाटेची निधी आलेली होती, आली होती ना आपला.
एक रुपये खर्च नाही.
एक रुपये खर्च केला नाही. इतर जागी म्हणजे अण्णा बोसाटेची जे निधी होती
तो पैसा गेला कुठे?
इतरत्र
ते इतर जागी
पैसा गेला कुठे?
कॉलनी ना.
केलेले आहे. ते मागच्या वेळेस ते याच्यावर आलतो, समाचारावर आलतो, पण ते याचा का.
दिवसानं गाडी येते, कचरा गाडी, आणि 3-4 दिवसानं नाली साफ करायला येतात.
कचरा गाडी. अच्छा, पाण्याची सोय व्यवस्था
पाण्याचं काहीच नाही, ते नळ येतात ते येतात, येत नाही. 8 दिवसातून 15 दिवसातून.
तुम्ही पाणी कशाचं पिता मग?
पाणी आम्ही आपीचं, हे आपल्या इथं.
बरं, नगरसेवक जे आता गेल्या 5 वर्षामध्ये होते, हे रेग्युलर यायचे का?
नाही, हे रेग्युलर कशी येते, यायचं कामच नाही.
बस वोट मागायला येतात फक्त.
हा.
कचरा गाडी पण आली ना तिकडे आतमध्ये नाही येत.
हो.
हालाकी त्याला आम्ही स्वतः गाडी चालवून कचरा गाडी तिथून पलटून दाखवली, पण तो जो कचरा गाडीवाला आहे तो कचरा गाडीवाला इकडे आतमध्ये येतच नाही. त्याला किती पण म्हणा, शेवटी आम्हाला आमची लेकरं बाहेर घेऊन कचरा गाडीसाठी तिथं जावं लागतं.
रोड, मेन रोड रोज नाही येत.
रोज येत नाही.
रोज नाही.
ते कारण नाही का वाटत. सांगा काय करा, आमच्याच घरापुढे आहे ना सर, ते कोणचं पण पाणी येते ते सर. बिमारीची बाई मी.
प्यायचं पाणी वगैरे आजी?
याचं काय बाबा, विकत घेतो आम्ही.
विकत घेतात. बरं. आणि इथे स्वच्छतेकरता किंवा काही गाडी इथे येते का?
काहीच नाही, आमच्या घरी गाडी नाही ना फाडी नाही.
नाही, इकडे नगरपालिकेच्या वतीने स्वच्छतेची गाडी कचरा उचलून.
काय नाही येत, इकडे नाही येत. सडकेवर न्यावं लागते पुंजा.
आजी, काय काय त्रास सहन होतो इथे तुम्हाला राहत असताना?
काय या नालीचा लय त्रास आहे.
सफाई वगैरे करायला येते का नाली सफाई?
येतात 8 दिवसातून एकदा.
गाडगे महाराजांची कर्मभूमी म्हणजे मूर्तिजापूर. मूर्तिजापुराची ओळख ही जगाच्या पातळीवर संत गाडगे महाराज यांची कर्मभूमी. हेच गाडगे महाराज ज्यांनी अख्ख्या जगाला स्वच्छतेचा मंत्र पटवून दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त देशातच नव्हे तर जगात सर्वत्र स्वच्छता ही सेवा ही राबवली जाते. नव्हेच तर भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र modi यांनी संकल्प घेतलेला हातामध्ये, तो मुख्य संकल्प म्हणजे स्वच्छता ही सेवा. हीच का स्वच्छता ही सेवा? एकीकडे स्वच्छता ही सेवा राबवायची आणि आपल्या ज्यांच्या कर्मभूमीत म्हणजेच संत गाडगे महाराजांच्या कर्मभूमीत जर अशी अवस्था असेल तर भारताचं काय?
असा प्रश्न पंचशील वाडी मूर्तिजापुराच्या नागरिकांनी सवाल उठवलेला आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये ज्या नगरसेवकांनी जर अशा प्रकारचे कार्य केले असतील त्यांनाच का निवडून द्यायचं, तर नवा चेहरा का नव्हे, असा एक मनात शंका आणि अशी एक मनात घेऊन हे पंचशील वाडीतील नागरिक आपला उदरनिर्वाह करत आहेत. पंचशील वाडीत नागरिकांची जर बघितली तर प्रमुख दलित वस्ती म्हणून ओळखलं जातं. दलित वस्तीकरता प्रशासनाच्या वतीने कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येतो, मात्र हा का कागदापुरतीच. केव्हा दलित वस्तीचा उद्धार होईल, केव्हा आम्हाला घरकुल मिळतील, केव्हा आम्ही या कचऱ्याच्या घाणीच्या साम्राज्यातून मुक्त होऊ, असा सवाल येथील नागरिक मनात शंका घेऊन धावत आहेत. कॅमेरामन श्याम वाळसकरसह मी प्रतीक कुरेकर, jagarjansthan, मूर्तिजापूर, अकोला.